शेतकऱ्याचे हमी भाव, कापूस, संत्रा, मोसंबी याच्याबद्दल काय सांगाल?
पहा, जेव्हा तुम्ही सरकारचं नाव घेता आणि व्यवस्थेचं नाव घेता तेव्हा आमच्या डोळ्यात अश्रू येऊन राहिले. याच्यासाठी येऊन राहिले की कोणत्याही मालाचा म्हणजे जे खर्चा आधारित आम्हाला लाभ मिळून नाही राहिला. एक मुद्दा जर आपण घेतला जसा संत्राचा, मागच्या वर्षी संत्रा 20 रुपयापासून 70 रुपयापर्यंत विकल्या गेला, पण तो 70 रुपये कोणाला भेटले? जे पैशावाले आहे त्याले, जे गरीब शेतकरी होते त्याले बिचाऱ्याला 20 मिळाले. म्हणून यावर्षी शेतकऱ्यानं थोडासा संत्रा लेट केला तर संत्राची अशी दुर्दशा झाली की 10 रुपये नाही कोणी खाऊन राहिले.
आपला जो माल संत्रा आहे हा बांगलादेश नेण्यासाठी काय अडचण येऊन राहिली?
अडचण आता ते अडचण तर मला नाही समजणार, परंतु याच्यावर जर फळ प्रक्रिया झाल्या असत्या, चाहे मग संत्रा असे, मोसंबी असे, गोबी असे, मिरची असे, चाहे टमाटर असे, याच्यावर जर सरकारची नियत साफ असली असती, आम्ही याच्यावर हेच बोलतो की 14 मध्ये जेव्हा हे बीजेपी निवडून आली तेव्हा यायचा मुद्दा होता की शेतकऱ्याची आय दुगना, 15 लाख रुपये प्रत्येकच्या खात्यात.
ग्रामपंचायतीने जो ठराव पास केला ते यायला पाहिजे याच्यामध्ये. ग्रामपंचायतीने चुकीचा ठराव पास केला आहे.
ते तर फोकनाड होती, ते जाऊ द्या, ते आम्हालाही कळत होतं की फोकनाड आहे, परंतु शेतकऱ्याची आय दुगना तर दुगना नाही, आमची आय अर्ध्यावर आली. इतकी बैमानी यायच्या मनामध्ये आहे की 14 पासून आम्ही पाहून राहिलो, कृषीचा जो माल आम्हाला मिळून राहिला, चाहे मग दवाईचं असेल, त्या दवाईच्या पाकिटवर 10 रुपये किंमत असेल तर मार्केटमध्ये 5 रुपयात मी आणून देतो तुम्हाला.
सर, आपल्याला मी हे विचारू शकतो की कापसाच्या भावाबद्दल आपण समाधानी आहात का?
कापसाच्या भावाबद्दल तर झिरो आहे हो. कापसाले तर तेवढा खर्च आहे, खर्चही नाही निघून राहिला, म्हणजे अर्धा खर्च आमच्या अंगावर बसला आहे. शेती विकून राहिले लोक, ठेक्यानं देऊन राहिले, बटईनं देऊन राहिले, अर्धी शेती पडीत आहे.
त्याच्यात एक कायदा असा आहे,
त्याच्यामध्ये रोह्याचा त्रास, डुकराचा त्रास आणि सरकारचा त्याच्यात जास्त त्रास आहे. ह्या रोह्या डुकरापेक्षा सरकार पलीकडे झालं आहे आमच्यासाठी. सरकारचा खूप मोठा त्रास आहे आम्हाला. ह्या सरकारपाशी नियोजन नाही आहे, शेतकऱ्यासाठी बिलकुल नियोजन नाही आहे.
रासायनिक खताबद्दल आणि कीटकनाशकाबद्दल आपले काय नियोजन आहे?
आपले नियोजन म्हणजे आम्ही हे म्हणतो की हा सरकारनं पोसलेला तो बोकडा होय, जो रसायन तयार करते ना जो आम्हाला औषध देते, बेभाव विकून राहिला, त्याला भाव नाही आहे. 10 रुपये किंमत त्याच्यावर असेल तर मी 5 रुपयात ते मार्केटमधून तुम्हाला आणून देतो, जर कोणी घेत असेल तर. खातामध्ये ती दशा झाली आहे. पहिले आम्ही एक बोरं रसायन वापरत होतो, फर्टिलायझर 18-18, आज 5 बोऱ्या टाकून द्या तर तेवढा फायदा नाही होत.
प्रत्येकाच्या मनात बैमानी आली. हे कंपनीदार आणि सरकार हे दोघाचा संगम मठ आहे आणि हे आमच्या कास्तकाराच्या सतत विरोधात आहे. हे पापी, यायचं पाप केव्हा भरते माहीत नाही. भयंकर पापी आहे. यायचं लक्ष नुसतं लुभावना लक्ष आहे. खुर्ची कशी भेटन, खुर्ची कशी भेटन, खुर्ची कशी भेटन. अहो, दुःखानं म्हणा लागते, ह्या महाराष्ट्रात हे निष्ठावान महाराष्ट्र होतं आमचं. याले ह्या धनजोडू लोकांना, ह्या चोराईनं, खुर्च्यावाल्यानं सत्यानाश करून टाकला राजकारणाचा. कोण कुठं जाऊन राहिलं आणि कोण कुठं बसून राहिलं लक्षातच नाही येऊन राहिलं. काय होऊन राहिलं देशात आणि काय दुरुस्तीदारी करण हे? अरे, ह्या बैमान्याच्या मनात तर फक्त खुर्ची घ्यायची आहे आणि पैसे जोडायचे आहे, त्याचं धन वाढवायचं आहे. कोणताही माल आता खायची मेडिसिनची किंमत चाला आता बाजारात मी दाखवतो तुम्हाला, ज्याच्यावर 10 रुपये किंमत असन ते तुम्हाला 5 रुपयात घेऊन देतो मी मार्केटमध्ये. किती हरामखोर सरकार आहे हे. यांना कुठंतरी नियोजन करायला पाहिजे की 10 म्हणजे 10 रुपये किंमतच तेवढी असली पाहिजे की जेवढं मग तो एक 10 घेते आणि एक 5 मध्ये विकते.
एक मिनिट, आता पूजन घेऊ.
यांची.